गंगापूर तालुक्यातील पुरी गावात अवैधरित्या देशी दारू मोठ्या प्रमाणात सुरू होती. गावातील महिलांनी एकत्र येऊन देशी दारूच्या दुकानाची तोडफोड केली होती. त्या ठिकाणी काही वेळात पोलिसांनी येऊन मध्यस्थी करून महिलांना शांत केले होते. पोलीस प्रशासनाच्या व ग्रामस्थांच्या सहकार्याने आज पुरी गावात दारूसह गुटखा शंभर टक्के बंद झाला. याबद्दल पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, बीट अंमलदार विजय पाखरे, गोपनीय शाखेचे मनोज नवले, पोलीस नाईक अनिरुद्ध शिंदे, विष्णू बापटे, राहुल वडमार, महिला police Dandge madam, Dharkar madam, police Patil Abbas Patel यांचा ग्रामस्थांच्या वतीने ढोल ताशा व फटाक्याच्या आतषबाजीत गावात मिरवणूक काढून सत्कार केलाय. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सत्यजित ताईतवाले, विशाल जोशी, विजय पाखरे यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच वंदना राऊत, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर मोरे, लक्ष्मी मोरे, रशीद पटेल, श्याम मोरे, सखाराम मोरे, युसुफ पठाण, ज्ञानेश्वर मोरे, गोकुळ मोरे, दत्तू आढाव, एकनाथ राऊत, अक्षय मोरे, सुनीता गिरी, मुक्ता राऊत, शकुंतला राऊत, रेखा राऊत, हिराबाई राऊत, शेख आलिशान यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादासाहेब गिरी तर आभार प्रदर्शन तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर मोरे यांनी केले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, गंगापूर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.